सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर वेतनवाढ झाली पाहिजे या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी संपावर गेले आहेत. त्यानुसार अहमदनगर जिल्ह्यामधील संयुक्त कृती समितीच्या 14 संघटनांनी या संपामध्ये सहभाग घेतला आहे. 14 संघटनेच्या एकूण 3800 कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाल्यामुळे प्रवाशांना संपाचा फटका बसला आहे. अहमदनगर जिल्ह्यामधील 3800 कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाल्यामुळे 80% धावणाऱ्या गाड्या उभ्या करण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे सरकारने मागण्या मान्य करत त्यावर अंमलबजावणी न केल्यास आंदोलन असे सुरू राहील अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे.
या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळातील संयुक्त कृती समितीच्या एकूण 14 संघटना यामध्ये सामील आहेत. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे काय, नेमकं शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. यापूर्वी आंदोलनं झाली तेव्हा सातवा वेतन आयोग आम्हाला मिळाला पाहिजे किंवा सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आमची वेतनवाढ झाली पाहिजे, या प्रमुख मागण्या होत्या. या संदर्भामध्ये शासनाने सर्व मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत, परंतु अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून 10 जुलै रोजी संपाचं हत्यार, संपाचं म्हणण्यापेक्षा धरणे आंदोलन हत्यार या ठिकाणी संयुक्त कृती समितीनं उगारलं होतं. त्या अनुषंगानं 7 ऑगस्टला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समेत बैठक झाली. त्याही ठिकाणी ST कामगारांना नेमकी किती वेतनवाढ पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि काही अवधी मागितला गेला म्हणून 20 ऑगस्ट ही डेट आम्हाला दिली गेली. परंतु लाडकी बहीण या कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री महोदयांचे शासनाचे कार्यक्रम झाल्यामुळे आम्हाला ते त्या दिवशी बोलवलं गेलं नाही आणि म्हणून नाविलाजास्तव आम्हाला आज या ठिकाणी आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये उतरावं लागलं आहे. यामध्ये अहमदनगर जिल्हा हा माझ्या माहितीप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो 98.98% उतरलेला आहे. एकूण जिल्ह्यामध्ये साधारणतः 3800 कर्मचारी, 3800, 3800 कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत. मागण्या मान्य झाल्या नाही तर हा संप असंच सुरू राहील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.